कोक, जिंतूर तालुका, परभणी जिल्हा येथे झालेल्या तीव्र अतिसार डायरिया रोगाच्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी गावाला भेट दिली आणि नागरिकांना दिलासा दिला. घटनेचे आणि उपाययोजनांचे मुख्य मुद्दे. घटना: जिंतूर तालुक्यातील कोक गावात तीव्र अतिसार डायरिया रोगाचा प्रादुर्भाव. प्रशासकीय कारवाई: जिल्हा प्रशासन आणि आरोग्य विभागाने तातडीने प्रभावी उपाययोजना सुरू केल्या. सर्व यंत्रणा नागरिकांच्या आरोग्य सुरक्षेसाठी सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. पालकमंत्र्यांची भेट. पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी कोक गावाला भेट देऊन परिस्थितीचा प्रत्यक्ष आढावा घेतला. त्यांनी रुग्णांची भेट घेऊन त्यांच्या आरोग्याची विचारपूस केली आणि तत्काळ आवश्यक वैद्यकीय मदत उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले. पालकमंत्र्यांचे निर्देश. आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना तातडीने खालील सूचना दिल्या. औषधोपचार, स्वच्छ पाणी पुरवठा, जलनमुने, पाण्याचे नमुने तपासणी. पालकमंत्र्यांचे आवाहन: नागरिकांनी घाबरू नये, सुरक्षित आणि उकळलेले पाणी वापरावे, वैयक्तिक व परिसरातील स्वच्छता राखावी, आरोग्य विभागाच्या सूचनांचे काटेकोर पालन करावे.